चला, आज आमचा सकाळी सकाळी गॅस संपलाय, तर आज चुलीवर चहापासून चुलीवरती चालू आहे आमचं काम. आमच्याकडे मस्त पावसाच्या सरी येतात आणि पाऊस आल्यावर काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं ना. मग आज आपण काय करणार आहे बघा, आज आपण ना मक्याच्या कणसाचं त्याच्या दाण्यांपासून बनवणार आहे रेसिपी. तर आपण ना एवढी कणसं उकडणार, छानपैकी पाणी टाकणार त्यात आणि आपण काही मीठ टाकणार त्यात. मीठ टाकलं म्हणजे त्या प्रत्येक दाण्यामध्ये मीठ शिरतं शिजताना. आणि मग आता आपण हे चांगले उकडून घेणार आणि नंतर त्याची फ्राय बनवणार. तर आता आपण ना एक पंधरा मिनटं या चुलीवरती असंच मस्त उकडून घेणार. आणि इकडं पावसाच्या सरी अधूनमधून मस्त येतात. आणि आपण आता याचे दाणे उकडले ना मस्त फ्राय करून खाऊ.
A few moments later.
हां, तर हे बघा आता आपल्या कणसं चांगले उकडून मस्त झालेत, छान उकडलेत. आता आपण काढून त्याचे दाणे काढून घेऊत. चला आता मस्त चांगल्या दोन पळ्या तेलाच्या टाकून घ्यायच्या. याला चांगलं तडतड वाजलं की हळद टाकायची, मग मसाला थोडंसंच मीठ टाकायचं, कारण आपण उकडताना मीठ टाकलेलं आहे. आता मोहरी चांगली तडतड वाजायला लागली. आता थोडीशी हळद टाकायची एक अर्धा चमचा, त्यामध्ये थोडा मसाला टाकायचा एकच चमचा बस. आणि मीठ अगदी थोडंसं पहिलं टाकलेलं असल्यामुळं. आता त्यामध्ये उकडलेले दाणे टाकायचे, छान असं परतून घ्यायचं. आणि त्यावरती हे असं छान असं लिंबू पिळायचं आणि मग त्याची टेस्ट पहा एकदम छान लागते, खूप भारी लागतं खायला. एकदा अवश्य करून पहा.
पहा कसं चमचमीत दिसतंय आणि खायला तर एकदमच छान लागतं. मस्त आहे ना? तर तुम्ही अशी डिश नक्की बनवा, खूप छान लागते. तर चला आज आपण आणलेत राजापुरी आंबे. तर आमच्या गावातच एक झाड आहे, म्हणजे एक जणाचं काकड्यांचं. तर ते माझ्या लग्नाच्या आधीपासून मी ऐकून होते त्यांचं झाड. आणि ते आंबे काल मी दोन किलो आणले, तर सव्वा सव्वा दोन किलो आंब्यामध्ये चारच आले. तर हे आंबे बघा केवढाले, आणि याचा वास तर इतका मस्त सुटलाय ना, त्याला राजापुरी आंबा म्हणतात. तर आता आम्ही आता बहुतेक वर्षातला हा शेवटचा आंबरस आहे आमचा. तर आम्ही करतोय आंबरस, तुम्ही पण या खायला. तर हा आहे दोन आंब्यांचा आंब आंबरस. तर हे बघा थोडीशी वेलची पूड टाकू आपण त्यात आणि मस्त हलवून घेऊ. आणि त्यामध्ये थोडंसं वाटी भरली की त्यामध्ये साजूक तुपाची धार टाकली ना, खूप चांगलं लागतं. तर कोणाला तूप आवडतं, कोणाला नाही आवडत. तर त्यामध्ये अशी साजूक तुपाची धार टाकायची आणि ते खायचं, लय छान लागतो आंबरस. तर तुम्हाला आवडतो का असा आंबरस खायला? खूप छान लागतो, एकदम मस्त.
Two thousand years later.
तर आता आपण काय करणार आहे, आपण दोन किलो कैरी आणली बाजारातून फोडून आणि त्याचं लोणचं घातलं. आता लोणचं थोडंच असल्यामुळं मी काही या बरणीमध्ये घालणार नाही, बरणी आहे आपली मोठी, तर त्यामध्ये मी वर्षभर पुरणारा मसाला भरून ठेवलेला आहे. त्यामुळे मी लोणच्यासाठी ना एक हा छोटासा डब्बा आणलेला आहे. आता मी या डब्यामध्येच ठेवणार आहे, कारण दोनच किलोचं म्हणजे थोडंच लोणचं आहे. तर ह्या दोन किलो लोणच्याला मी आता घरचाच लसूण असल्यामुळे अंदाजेच घातलेला आहे आणि एक पुडी मसाल्याची घातली. मी दोन आणल्या होत्या पण मी एक तशीच ठेवली, कारण एक पुडीमध्येच ह्याला मसाला भरपूर लागलेला आहे त्या मानाने. तर आता मी त्याच्यासाठी काय काय घेणार आहे, तर मी आता त्यासाठी एवढं तेल घेणार आणि हे लोणचं तेलामध्ये बुडलं पाहिजे. तर ते पूर्ण पण नाही, म्हणजे ते मुरल्यानंतर तेल वर येतं. आता मी हे तेल कढवून घेते आणि गार करते, नंतर त्यामध्ये मी काय काय घालते ते अवश्य पहा.
तर चला आता आपल्या तेलाला मस्त उकळी आली आणि आता ते तेल आपण ना थंड करायला ठेवणार आहे. आता हे तेल थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपण दुसऱ्या वस्तू कालवणार आहेत. तर आपलं तेल आता थंड होत आलंय, तर आपण त्यामध्ये हा एवढा गूळ घालणार आहे. तर आता साधारण पावशेर गूळ असेल अडीचशे ग्रॅम. तर हा गूळ ना मी चांगला बारीक करून हलवून घेणार त्यामध्ये. तर मी आता हा गूळ सगळा यामध्ये एक जीव करून घेतलाय. गूळ काय पूर्ण विगरत नसतो तेलामध्ये, तो फक्त म्हणजे त्यात गाठे गुठे काहीच राहिलेलं नाही. आणि मग त्यामध्ये आता मी ही एवढी मिरची पावडर टाकणार आहे. तर मग हे सगळे मिश्रण एकत्रित करून हे लोणच्यामध्ये वाटायचं. पण एक लक्षात ठेवायचं की तेल गरम कधीच लोणच्यात वाटायचं नाही, लोणचं तेलामुळे खराब होईल, गरम तेलामुळे. ते पूर्ण गार झाल्यानंतरच त्यात वाटायचं. आता हे गार झालेलं मिश्रण आहे, तर आता मी हे लोणच्यामध्ये टाकणार आहे. तर आता आपलं तेल पूर्ण थंड झालंय, आपण ते लोणच्यात वाटणार आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं हलवून आणि मग ते असंच मुरायला ठेवून द्यायचं. तर मी लोणचं कसं घातलेलं आहे, तर मी बाजारातून कैरी आणली, ती चांगली पुसून बिसून घेतली, म्हणजे कापून आणली होती, पुसून घेतली, एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळवली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तिला हळद मीठ टाकून हे करून ठेवली, मुरायला ठेवली. आणि त्यानंतर मी तिसऱ्या चौथ्या दिवशी मी त्याला मसाला टाकला आणि नंतर मग त्याला तेल बिल आज टाकलेलं आहे. तर आता हे दोन दिवसांनी जर लोणचं खायला घेतलं ना, खूप छान लागतं. जो माणूस लोणचं खात नाही ना तो सुद्धा आवडीने खाणार. तर कसं वाटलं मी घातलेलं लोणचं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं लोणचं करायला विसरू नका. गूळ घातल्यानं ना त्याला आंबटपणा पण जास्ती नसतो आणि तिखटपणाही राहत नाही. एकदम छान लोणचं होतं. जे लोक कोणी खात नाही ना ते सुद्धा आवडीने चवीने लोणचं खातील. तर नक्की करून पहा.